जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये तसेच डिसेंबरच्या सुरुवातीस काही ठिकाणी अवकाळीसारखा पाऊस झालेला आहे आणि यामुळे शेती पिकाचं अतोनात नुकसान असं झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकरी बांधवांचे पीक विम्याचे जे सर्वे आहेत काही ठिकाणी पूर्ण झालेले आणि बऱ्याच शेतकरी बांधवांनी काप कापूस जे भरलेले पीक आहे यामध्ये स्टँडिंग क्रॉपऐवजी हार्वेस्टिंग म्हणजे काढणी पश्चात नुकसान या बाबी अंतर्गत पर्याय निवडल्यामुळे शेत शेतकऱ्यांचे जे क्लेम आहेत ते पूर्णपणे पीक विमा कंपन्यांनी नाकारलेले आहेत आणि यामुळेच राज्य सरकारने आता पीक विमा कंपन्यांना दणका देत शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा दिलेला आहे. आणि यामध्ये जे शेतकऱ्यांनी काढणी पश्चात जे बाबा धरलेले तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत केंद्र शासनाच्या नियमानुसार जी नियमावली आहे तर त्या नियमानुसार प सर्व जे कापूस उत्पादक जे शेतकरी ज्यांनी काढणी पश्चात हा पर्याय निवडलेला आहे यांच्यासाठी हे अपडेट आहे आणि सर्व सूचना ग्राह्य धरण्याच्या राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना सांगितलेलं आहे. आणि लवकरच जे राहिलेले शेतकरी बांधव आहेत या कापूस पिकाचे सर्वे करण्याचे त्यांचे सर्वे करण्याचे पूर्ण आदेश दिलेले आणि त्याच सूचना ग्राह्य धरण्याचं कंपन्याला सूचना दिलेल्या आहे. आणि यामुळे एक शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा मिळाला आहे, कारण पीक विमा कंपन्यांनी तर वगळलंच होतं पण राज्य सरकारने दखल देत पीक विमा कंपन्याला एक दणका दिलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. कारण नोव्हेंबरमध्ये काप पावसाने कापूस पिकाचे मोठे नुकसान झाले, पण नुकसानीच्या पूर्वसूचना देताना चुकीचा पर्याय निवडला म्हणून विमा कंपनीने क्लेम नाकारल्याच्या अनेक तक्रारी केल्या होत्या. शेतकऱ्यांनी सांगितले कापूस पीक शेतात उभे असताना पूर्वसूचना देताना काढणी पश्चात नुकसान हा पर्याय निवडला, त्यामुळे क्लेम नाकारला असे कंपन्यांचे म्हणणे आहे. आणि या पूर्वसूचना पूर्वसूचना ग्राह्य धरण्याचे आदेश नजर चुकीने काढणी पश्चात नुकसान हा पर्याय निवडणाऱ्या शेकडो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट आहे. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका आणि तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर वळूया आजच्या सविस्तर अपडेट महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता कापूस नुकसानीच्या त्या पूर्वसूचना गृहीत धरा, राज्य सरकारचे पीक विमा कंपन्यांना पत्राद्वारे सक्त सूचना. आणि नेमकं पत्रामध्ये काय म्हटलं आहे तर कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी नऊ विमा कंपन्यांसाठी काढलेल्या पत्रात म्हटले आहे की खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस व डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीस काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाल्यामुळे विविध पिकांचे नुकसान झाले, त्यात कापूस पिकाचे देखील नुकसान झाले आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत आपत्ती अंतर्गत नुकसानग्रस्त विमा अर्जदारांनी विमा कंपनीला नुकसानीच्या पूर्वसूचना देणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी विमा कंपनीला सूचना दिल्या, मात्र काही सूचना नजरचुकीने काढणी पश्चात नुकसान या बाबी अंतर्गत देण्यात आल्या. वास्तविकपणे या कालावधीत कापूस पिकाची वेचणी चालू होती, तसेच कापूस पिकाकरता काढणी पश्चात नुकसान बाब लागू होत नाही. त्यामुळं विमा अर्जदारांनी कापूस पिकासाठी नुकसानीच्या ज्या सूचना काढणी पश्चात नुकसान या बाबीखाली दिल्या आहेत त्या सर्व सूचना आपण स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत गृहीत धरून नुकसान भरपाई देण्याबाबत केंद्र सरकारच्या मार्गदर्शनानुसार उचित कारवाई करावी. तर मित्रांनो, कापूस नुकसानीच्या पूर्व चुकीचा जो पर्याय निवडून पूर्वसूचना देणाऱ्या शेतकऱ्यांचा दावा नाकारत कंपन्यांनी पंचनामे केले नाहीत, पण शेतकऱ्यांना राज्य शासनाने दिलासा दिला आहे. राज्य शासनाने विमा कंपन्यांना दणका देत शेतकऱ्यांनी दिलेल्या सर्व पूर्वसूचना ग्राह्य धर धरण्याच्या सूचना शासनाने पत्राद्वारे विमा कंपनीस दिल्या आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी सूचना दिलेल्या होत्या आणि ज्यांचे कापूस पिकाचे पंचनामे झालेले नाहीत आणि ज्यांचे समजा काढणी पश्चात म्हणजे हार्वेस्टिंगमध्ये जो पर्याय निवडलेला आहे, तर या सर्व सूचना ग्राह्य धरून पुन्हा पंचनामे करण्याचे आदेश कंपन्यांना पत्राद्वारे दिलेले आहेत आणि ग्राह्य धरण्याच्या सूचना म्हणजे पत्रामध्ये स्पष्ट दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटू अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.